कृषी पर्यटन का गरजेचं आहे, याचा उपयोग काय आणि याचा फायदा कोणासाठी? तर सगळ्यात पहिल्यांदा मी असं सांगेन की शेतकरी यांना हा एक पूरक उद्योग म्हणून आहे. ॲज अ पर्यटक यांना या पर्यटनाचा आनंद घेता येतो आहे, जसं नैसर्गिक पर्यटन आहे म्हणून. आणि तिसरं म्हणजे पर्यावरणाचा समतोल राखला जातो आहे. या तिन्ही गोष्टी अतिशय व्यवस्थितपणे चालत आहेत आणि या कृषी पर्यटनाची वाढती गरज आहे. शिवाय हे आवडू लागले लोकांना. तर हा खूपच छान पूरक उद्योग शेतकऱ्यांसाठी आहे आणि अतिशय सोप्या तऱ्हेने आपल्याला तो मांडता येतोय. शिवाय त्याचे फायदेही अधिक आहेत. मस्तपैकी फिरायचं, छान तिथल्या जेवणाचा आनंद घ्यायचा, तिथली भौगोलिक परिस्थिती बघायची आणि लोकल लोकांचा अभ्यास करायचा. हा माझा आवडता विषय आहे. नमस्कार, मी छाया वाईकर. मी एक Hotelier आहे आणि शेफ आहे आणि कृषी पर्यटनासाठी मी विविध प्रकारचं मार्गदर्शन करत असते. गेले 2 महिने मी बऱ्याचशा व्हिजिट केल्या आहेत, विविध शेतांमध्ये फिरली आहे आणि त्याचं कारण असं होतं की त्यांना कृषी पर्यटन सुरू करायचं होतं. पुण्याजवळ आहे, मुंबईजवळ आहे, कोकणात आहे आणि खूप ठिकाणी ही जागरूकता आता तयार झालेली आहे. तर कृषी पर्यटन हे खरंच एवढं सोपं आहे का, की अगदी न जमण्यासारखं आहे? बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत की त्या लोकांना माहीत नाही आहे किंवा गैरसमज देखील आहे त्या बिझनेसबद्दल किंवा त्या उद्योगाबद्दल. तर हा जो विषय आहे किंवा कृषी पर्यटन हा जो उद्योग आहे हा कोण करू शकतं, कशा प्रकारे करू शकतो, त्याचा विस्तार कसा करायचा, त्याची मांडणी कशी करायची, त्याच्यातून आपल्याला फायदा कसा होईल म्हणजे शेतकरी बांधवास, आणि दुसरं म्हणजे त्यातून पर्यावरणाला आपण काही हातभार लावू शकतो का, या सगळ्यावर आज आपण बोलणार आहोत. तर चला आपण तयारीला लागूया. कृषी पर्यटनाची गरज का आहे? मी हा प्रश्न आधी स्वतःलाच विचारला की खरंच गरजेचं आहे का कृषी पर्यटन? काय उपयोग आहे त्यामुळे? कारण तसं बघायला जाल तर हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट आहे आणि लोक जात आहेत त्या ठिकाणी, मग कृषी पर्यटनच का, त्याची काय गरज आहे? तर मला असं मनापासून वाटतं की तुम्ही एखाद्या रिसॉर्टला जाऊन राहताय आणि दुसऱ्या बाजूला जर का एखाद्या प्रगत कृषी पर्यटन केंद्रास भेट देतायत तर तुम्हाला जास्तीत जास्त ते आवडेल. कारण आपण फिरायला का जात असतो सांगा? आपल्याला हवा असतो निसर्ग, आपल्याला हवं असतं अतिशय शुद्ध असं जेवण आणि आपल्याला आपलं कुटुंब बरोबर पाहिजे असतं आणि हा सगळा आनंद आपण घेत असतो फिरायला जातो तेव्हा. मग कृषी पर्यटनाला येऊन ह्या सगळ्या गोष्टी आपण घेऊ शकतोय.
तर याचा फायदा कसा, ॲज अ पर्यटक म्हणून काय फायदा आहे किंवा शेतकऱ्यांना याचा काय छान उपयोग होणार आहे किंवा होतोय, आणि तिसरं म्हणजे आपण पर्यावरणाला कशा प्रकारे मदत करतोय. तर ह्या तिघांवर आज आपण बोलूयात. तर फर्स्ट ऑफ ऑल किंवा मी असं पहिल्यांदा सांगू इच्छिते की पर्यावरण यामुळे कसं म्हणजे हा बॅलन्स कसा ठेवू शकतोय, ॲटलिस्ट आपण काहीतरी मदत कशी करू शकतो यावर. सध्या ना शहरीकरण फार झपाट्याने वाढतंय. आपण पुण्याजवळच बघाल तर इतका विस्तार होत चाललाय पुण्याचा झपाट्याने. सेम मुंबईचं तसंच आहे आणि कोकणातही तसंच होत चाललंय. तर याचं कुठेतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि छानपैकी शेती राहिली पाहिजे, वाड्या राहिल्या पाहिजेत, तलावं राहिली पाहिजेत. कारण काय होतंय, मोठ्या मोठ्या ह्या ज्या काही शहरीकरणामुळे किंवा मोठ्या टॉवर्समुळे, बिल्डिंग्समुळे ह्या सगळ्या गोष्टी मागे पडत चालल्या आहेत. तर आपण याला या प्रकारे हातभार लावू शकतोय आणि ते थांबवू शकतोय जर का आपण कंटिन्यू शेती करत राहिलो तर. दुसरी गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना याचा खूप सारा उपयोग आहे, कारण सध्या आपण असं बघतोय की 40 ते 45% महाराष्ट्रातला शेतकरी हा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या या उद्योगामध्ये आहे. मला हा शब्द वापरायचा आहे, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, म्हणजे ॲक्च्युली शेती न करता त्या बरोबरीचाही बिझनेस लोक करत आहेत. दुसरं असं की ॲज अ टुरिस्ट म्हणून किंवा ॲज अ पर्यटक म्हणून आपल्याला त्याचा उपयोग काय होणार आहे, हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे माझा. कारण मी अगदी सांगते की ही जी सध्याची छोटी मुलं आहेत, जसं की साधारण वयवर्ष असेल 5 ते 6 वर्ष किंवा 7 ते 8 वर्ष, ह्या वयोगटातली जी मुलं आहेत यांना माहीतच नाही आहे की टोमॅटो कसा झाडाला लागतो किंवा मिरच्या कशा झाडाला लागतात किंवा भेंडी कशी असते. साध्या साध्या गोष्टी आहेत ह्या मुलांना कळत नाही आहेत. तर कदाचित ह्या गोष्टींमुळे त्यांना ते नॉलेज मिळेल, त्यांना ते शिकता येईल. आणि शिवाय शहरात राहणारे जे आईवडील आहेत त्यांनाही बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. तर या कृषी पर्यटनामुळे याची देखील ओळख होईल. यामुळे कसं होणार आहे, या तिन्ही गोष्टी अगदी सायमल्टेनियसली व्यवस्थित अशा डेव्हलप होत जाणार आहेत आणि त्यामुळे कृषी पर्यटन अतिशय गरजेचं आहे. तर ह्या कृषी पर्यटन कशा प्रकारे आपल्याला डेव्हलप करता येईल, म्हणजे शेतकरी असेल समजा, तर त्यांना खूप मिसकॉन्सेप्शन आहेत किंवा गैरसमजुती आहेत की खूप मोठी शेती असेल तर आपण कृषी पर्यटन करू शकतो, आपल्याकडे अतिशय पैसा असेल तर आपण ते डेव्हलप करू शकतो, किंवा त्यासाठी बँका खूप सारं कर्ज देतात असंही त्यांच्या डोक्यात आहे. पण इथे आपण आज सांगणार आहोत की सोप्या पद्धतीने अतिशय कमी पैशांमध्ये आपण कृषी पर्यटन कसं तयार करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा मी असं सांगू इच्छिते की हार्डली आपल्याला कृषी पर्यटन जर सुरू करायचं असेल तर बेसिक गोष्टी काय आहेत, तर त्या आपल्या जागेवर पाणी व्यवस्थित पाहिजे आहे, रस्ता नीट येणारा हवा आहे, शहरापासून साधारण ते 30, 40, 50 किलोमीटरच्या अंतरावर असणं गरजेचं आहे, कारण खूप जर लांब असेल तर ते उपयोगाचं होणार नाही आहे. आणि व्यवस्थित रीतीने त्याचं मांडणी केली पाहिजे. ह्या 3-4 गोष्टी जरी आपण मेंटेन केल्या तरी ते व्यवस्थित होऊ शकतंय. त्यानंतर त्याची नोंदणी गरजेची आहे, त्याबद्दल आपण बोलणारच आहोत. तर आता ही सुरुवात आपण अशी केली की बेसिक गोष्टी आपल्याला काय हवे. यानंतर आपण डिस्कस करणार आहोत की कोण करू शकतं हे आणि त्याला जागा किती हवी. तर मी असं सांगेन इथे की साधारण 1 एकर किंवा त्याच्यापेक्षा जास्त जागा असेल तर वेल अँड गुड, पण मिनिमम 1 एकर जागा आपल्याला हवी असते हे सगळं करायला. त्यापेक्षा जास्त असेल तर आपण त्यात खूप साऱ्या ॲडिशनल ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या आपण करू शकतोय. पण बेसिकली 1 एकरमध्ये आपण कसं करू शकतो, तर त्यासाठी तिथे बऱ्याचशा जसं की रोजच्या लागणाऱ्या भाज्या किंवा मग काही तुम्ही धान्य लावत असाल तर ते, किंवा ते तुम्ही कसं प्रोडक्शन घेताय त्या धान्याचं, त्याचं प्रोसेस कशी होतीये हे सांगण्यासाठीचा एखादा व्हिडिओ किंवा एखादा माहितीपट तो लिहून काढलेला असेल तरी चालेल. अशा साध्या साध्या प्रकारे आपण करून 1 एकरामध्ये हे सगळं डेव्हलप करू शकतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी व्यवस्थित असायला हवंय, त्यानंतर वॉशरूम असायला हवेत नीट. आणि या 1 एकरच्या जागेमध्ये आपण साधारण असं करू शकतो की तिथे तुम्ही राहायची सोय नाही करू शकत, तिथे फक्त या तुम्ही दिवसभर राहा किंवा साधारण 4 ते 5 पर्यंत थांबा. त्यामध्ये तुम्ही त्यांना जेवण देऊ शकता दुपारचं, अतिशय साध्या पद्धतीने बनवलेलं, आपल्याच शेतामध्ये उगवलेलं असं जेवण देऊ शकतो आपण त्यांना. त्यानंतर त्यांना ब्रेकफास्ट चांगला देऊ शकतो, संध्याकाळचा चहा देऊ शकतो. पण या व्यतिरिक्त आपण काय द्याल, कारण लोक काय येणार 1 एकरामध्ये, मग तुमची आयडिया काय, त्याच्यामध्ये काय काय तुम्ही देऊ शकताय. तर त्यामध्ये तुमच्या लोककला असतील किंवा अजून काही तुमच्याकडे कला असतील त्या तुम्ही दाखवू शकतायत. हे मी खूप बेसिक सांगतेय बरं का. याच्यानंतर आपण मोठ्या याच्याकडे जाणारच आहोत. जर का शेती तुमच्याकडे मोठी आहे तर तुम्ही काय करू शकताय, तो ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण हे डेव्हलप करू शकतोय. त्यानंतर हे कोण करू शकतं, तर तुम्ही प्रत्यक्ष शेतकरी असाल तर तुम्ही हे करू शकताय. आणि सातबाऱ्यावर तुमचं नाव असेल किंवा तुमच्या घरातल्या लोकांचं नाव असेल, काका असेल, किंवा भाऊ असेल तर त्यांच्या इथे तुम्ही ते करू शकताय. सेकंड असं आहे की तुमची जर नर्सरी आहे, आता तुम्ही जर बघाल तर नर्सरीचा आकार इतका मोठा आहे बऱ्याच ठिकाणी, जशा तळेगाव रोडला आहेत, नंतर हडपसर साईडला तुम्ही जाल तर त्या नर्सरी खूप दिसतात तुम्हाला. शिवाय कोकणाकडे जाताना खूप मोठ्या मोठ्या नर्सरीज केलेल्या आहेत, जवळजवळ त्या 5-5, 6-6 एकराच्या नर्सरी आहेत. सो अशा नर्सरीमध्ये देखील तुम्ही कृषी पर्यटन करू शकताय आणि तिथे तुम्ही निर्माण करू शकता छानसं असं कृषी पर्यटन केंद्र. त्यानंतर आपण बघूयात की जर का तुम्ही मत्स्यशेती करतायत, तुमच्या इथे प्रॉन्स किंवा मग याची शेती आहे, काय नवीन एक मासा असतो तो चिलापी म्हणतात, किंवा मग अजून 2-3 प्रकारचे मासे आहेत की अलिबागमध्ये देखील आम्ही बघितलेले की त्याचे तळी आहेत, म्हणजे ती निर्माण केलेले त्या सगळ्या गोष्टी आहेत. सो तिथे तुम्ही हे सगळं करू शकताय कृषी पर्यटन केंद्र. पण त्याबरोबर तिथे शेती थोडीशी करणं गरजेचं आहे. तिथे भाज्या लावणं किंवा ती मोकळी जागा जिथे तुमच्या मालकीची आहे तिथे तुम्ही त्या प्रकारची शेती लावणं, लोकल प्रकार तिथले काही असतील तर ते तुम्ही लावू शकताय, भाज्या लावू शकतायत. अगदी आलं, मिरच्या, कोथिंबीर, मेथी ह्या सगळ्या झटपट येणाऱ्या गोष्टी आहेत, तर त्या तुम्ही लावून तिथे ते निर्माण करू शकताय. त्यानंतर मी असं सांगेन, जर का तुमच्याकडे गाई म्हशींचे मोठे गोठे आहेत आणि त्या व्यतिरिक्त खूप सारी जागा आहे उरलेली तुमच्या इथे, तर तिथे तुम्ही कृषी पर्यटन केंद्र सुरू करू शकताय. पण तरीही तिथे क्रायटेरिया तोच आहे की तुमची तिथे शेती असणं गरजेचं आहे, कारण मुख्य हा जो फोकस आहे हा शेती बरोबर करायचा उद्योग आहे असा आपला फोकस आहे पूर्णपणे. सो ते एक तुम्ही करू शकताय. त्यानंतर तुमचं कृषी पर्यटन, सॉरी, कृषी स्कूल म्हणतात त्याला, किंवा कृषी विद्यापीठ असेल तुमचं, सरकारी कृषी विद्यापीठ असेल तर त्या ठिकाणी देखील कृषी पर्यटन केंद्र आपण चालू करू शकतोय. शिवाय जर का तुमच्या नावाने शेती असेल आणि ती शेती कोणी करतच नाही आहे, पण तिथे पाणी मुबलक प्रमाणात आहे, शिवाय रस्ता छान आहे, अशा ठिकाणी तुम्ही देखील साधारण 1-2 वर्षाचा काळ तिथे मेहनत करून शेती तयार करून तिथे कृषी पर्यटन केंद्र तुम्ही करू शकताय. पण सगळ्या ठिकाणी आपल्याकडे नियम तोच आहे, प्रथम शेती, त्यानंतर हे पूरक आहे. त्यामुळे आपण प्राधान्य आधी शेतीला देतोय सगळ्या ठिकाणी.
तर आता आपण एका पार्टकडे वळूया की जर का मोठी शेती आहे तुमच्याकडे, सपोज तुमच्या 2-3 लोकांची मिळून जर का शेती असेल आणि त्या मोठ्या प्रमाणात जर तुम्हाला काही सुरू करायचं असेल तर ते कसं सुरू करावं. अजून एक पॉईंट आहे, जर का तुम्ही शेतकरीच नाही आहात, चला तुम्ही शेतकरी नाही आहात, तुमच्या नावावर जमीन नाही आहे, तरीही तुम्हाला जर का करायचं आहे तर तुम्हाला एक रस्ता, सुंदर असा रस्ता आहे की तुम्ही जो कोणी शेतकरी असेल त्याच्याबरोबर तुम्ही पार्टनरशिप करू शकता, त्यांच्या नावाने तुम्ही सगळं घेऊ शकता आणि तुमचा तुम्ही बिझनेस डेव्हलप करू शकताय. हाही रस्ता आहे, फक्त करायची तयारी हवी आहे तुमची आणि that's it. रस्ते तर सगळे मिळतच राहतात मग एक एक. सो हे आपण बघितलं की कोण करू शकतंय हे, या सगळ्या गोष्टी. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण हे करू शकतो. त्यानंतर आपण बघूया की जर का मोठ्या प्रमाणात शेती आहे तुमच्याकडे, सपोज आता आपण समजू की 5-10 एकराची शेती आहे, त्यामध्ये जर का तुम्हाला करायचं आहे तर अतिशय उत्तम एखादं मोठं प्रोजेक्ट कृषी पर्यटनाचा आपण करू शकतोय आणि अतिशय सुंदर ते होऊ शकतंय तयार. तर आपण त्यावर चर्चा करूया. चला, आता जर का आपल्याकडे 5 ते 10 एकराची शेती आहे आणि आपल्याला तिथे जर कृषी पर्यटन केंद्र करायचं आहे, बरं, निवासी कृषी पर्यटन केंद्र करायला तिथे तुम्हाला अतिशय छान म्हणजे छान चान्स आहे हा सगळा निवासी कृषी पर्यटन केंद्र. अप्रॉक्सिमेटली तुम्ही तिथे 8 रूम बांधू शकताय. बांधकाम करताना तुम्ही चिरा दगडाचा वापर करा, बांबू, माती याचा वापर करणं जास्त गरजेचं आहे, कारण ते नॅचरल वाटलं पाहिजे. आपण आहे ना इथे शेतीबरोबर जो भर देतोय तो नॅचरल गोष्टींचा देतोय. हां, तिथे प्लास्टिक किंवा मग सिमेंटचा जास्त वापर असा थोडंसं अवॉइड करून आपण नॅचरल वेनी जे काय करू शकतोय ते आपल्याला करायचं आहे. आता 5 एकरामध्ये आपण प्लॅन कसा करावा, हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही, की यामध्ये थोड्या जागेत आपल्याला हे सगळं करायचं आहे आणि जास्तीत जास्त जागेत आपल्याला शेती करायची आहे आणि आपल्याला हे सगळं एकाच प्लॅटफॉर्मखाली जमवून आणायचं आहे. तर ते कसं करायचं, तर ह्यासाठी मात्र आर्किटेक्टची थोडीशी मदत हवी असते आपल्याला, कारण अतिशय योग्य रीतीने तो प्रोजेक्ट तयार झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्या रूम्स किंवा ज्या काही आपल्याला 8 रूम्सची जी परमिशन असते ती कशी आपण डेव्हलप करू शकतो. तर चिरा दगडांमध्ये आपण ह्या 8 रूम बांधू शकताय. डिपेंड्स आपल्याला कशा बांधायच्यात, आपल्याला सेपरेट बांधायच्या आहे किंवा विला रूम करायच्या आहेत किंवा मग लागून लागून अशा एका बाजूला एक अशा करायच्या आहेत, तर त्या आपण करू शकतोय.
त्यानंतर तिथे एक गार्डन आपल्याला मेंटेन करावं लागेल त्या रूमला लागूनच. मग एंटरटेनमेंटचं काय, की पूर्ण दिवस जर का माणूस किंवा फॅमिली तिथे येऊन राहतीये तर मग त्यांना एंटरटेनमेंट तुम्ही काय देणार, याच्यावर आपण बोलूयात. सगळ्यात पहिल्यांदा मी असं सांगेन की ग्रीन हाऊस आपण तिथे करायला हवं. लोकल ज्या काही भाज्या असतात, फुलझाडं असतात किंवा मग काही असे स्पेशल टाईपच्या ऑर्गॅनिक खतं वापरून आपण जे काही तयार करतो ते असेल, जसं आवाकोडो आहे, ते आजकाल खूप ठिकाणी मी बघते की ते हे करतायत, म्हणजे त्याचे क्रॉप्स घेत आहेत. शिवाय ड्रॅगन फ्रूट हे खूप चाललेलं आहे, किवीचं उत्पादन लोकं घेत आहेत, स्ट्रॉबेरीचं घेत आहेत. इतक्या गोष्टींचा बदल घडवून आणतायत ना आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतकरी लोकं, अतिशय हॅट्स ऑफ, म्हणजे खूप सुंदर रीतीने ते सगळं डेव्हलप केलं जात आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी जर का आपण पर्यटकांना दाखवल्या आणि त्यांना त्याच गोष्टीचं काही काही आपण करून दिलं, जसं तिथल्या स्ट्रॉबेरीचं ज्यूस किंवा अवाकोडो वापरून त्याचा टोस्ट, किंवा आजकाल एक नवीन छान डिश आहे चिकन ॲव्होकॅडो सॅलड, हा एक प्रकार मी सगळीकडे बघतीये, मशरूमचं बघतीये. सो छोट्या ग्रीन हाऊसमध्ये जर ह्या सगळ्या क्रॉप्स घेतल्या आपण, हे सगळं लावणी याची ह्या लावल्या ह्या भाज्या वगैरे, तर त्याचा एक फायदा होऊ शकतोय. दुसरं असं की इथे बैलगाडी राईड एक ठेवू शकतोय, कारण तुमच्याकडे व्यवस्थित जागा आहे आणि तुम्ही नीट त्या पैशाचा व्यवस्थितरित्या वापर करून एक छान आधुनिक डिझाईनचं कृषी पर्यटन केंद्र तयार करतायत, तर त्यामध्ये ते एक वापरू शकतोय आपण. त्यानंतर नॅचरोपॅथीचं एक जर का तुम्हाला पॉसिबल असेल तर नॅचरोपॅथी केंद्र तिथे उभारू शकता त्या तुमच्या कृषी पर्यटन केंद्रात. तो एक छान म्हणजे कनेक्टेड उद्योग आहे असं मी म्हणेन त्या गोष्टीचा. शिवाय तुमच्या आजूबाजूला पिकणाऱ्या गोष्टी, जसं काही पेरूच्या बागा असतील आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या, किंवा मग कोकणात बघाल तर जाम खूप येतात वाडीमध्ये, नारळं असतात, शिवाय जायफळं येतात. कोकणमध्ये तुम्ही बघाल तर जायफळाचं झाड इतकं छान येतं, इतकी असतात एखाद्या झाडाला लागलेली जायफळं की खूप प्रमाणात ते तुम्ही विकायला ठेवू शकता. जर का तुमची शेती देशामध्ये असेल किंवा देशावर असेल तर तिथे बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की डाळिंब आहे, संत्री आहेत, मोसंबी आहेत, ह्या सगळ्या तुम्ही विकायला ठेवू शकताय, किंवा त्याचे ज्युसेस.
तो एक छान हे आहे, विक्रीचा आहे. शिवाय काही ठिकाणी ना ऑर्गॅनिक पिठं विकायला ठेवली जात आहेत, सो ते पण लोकं घेत आहेत. रोपवाटिका ठेवता येते, तिथून तुम्हाला औषधी वनस्पती काही असतील तर त्याचे फायदे सांगून तुम्हाला त्या देखील लोकांना देता येतील. अशी नाना विविध प्रकारच्या गोष्टी तुम्ही ठेवू शकताय. आयडिया तुमची पाहिजे, कल्पना तुमची पाहिजे. फक्त एकच मी सांगेन की हे ना सगळं निसर्गावर डिपेंड पाहिजे किंवा नॅचरल पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही कॉस्मेटिक, प्लास्टिक ह्या सगळ्या गोष्टी असता कामा नये. तर हे खूप गरजेचं आहे. शिवाय जेवण माझा आवडता विषय आहे. तुम्ही कशा प्रकारे जेवण ठेवाल तिथे, काय कराल, कशा प्रकारच्या डिश असतील, तर मी इथे सांगेन तुम्हाला की अजिबात कुठचंच फूड न ठेवता नॉर्मल साधं सात्विक फूड ठेवायचं आहे. कशा प्रकारे नूडल्स नको आहे तिथे, पिझ्झा नको, बर्गर तर बिलकुल नको आहे, ह्या सगळ्या गोष्टी नको आहेत. नॉर्मल फूड आहे, साधं भाकरी आहे, भाजी आहे, थालीपीठ आहे किंवा कडधान्यांच्या उसळी आहेत, कडधान्यांची भेळ आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथे छान जेवणात ठेवू शकता. मी ना मेनू एक्सपर्ट आहे, सो जेवणाचं काही असेल ना मी तुम्हाला नक्की छान हे करू शकते. त्यानंतर रोपं कुठची लावायची आजूबाजूला, रस्ते कसे सुंदर दिसले पाहिजे, पायवाटा किती छान दिसल्या पाहिजे, मी व्हिज्युअलाइज करू शकते आणि त्यानंतर त्या आयडियाज मी आखून माझ्या क्लायंटला देत असते. सो अशा प्रकारे जर का आपल्याला कृषी पर्यटन डेव्हलप करता आलं तर वेल अँड गुड, म्हणजे ते फायद्याचंच आहे आपल्या स्वतःच्या आणि शिवाय लोकांना त्याची आवड निर्माण होती आहे. येस, लोककला ठेवू शकता आपल्या एरियात. समजा गोंधळी असतील, भारूड असतील, पोवाडे असतील, असं काहीतरी करू शकता. जर का तुमच्या कृषी पर्यटनाजवळ जर का एखादा ऐतिहासिक किल्ला असेल, काही अशा ऐतिहासिक गोष्टी घडल्या असतील किंवा तलाव असतात की ज्यांचा काही इतिहास असतो, ते तुम्ही तुमच्या कृषी पर्यटन केंद्रामध्ये तो एक व्हिजिटचा पार्ट म्हणून ठेवू शकताय. अजून एक गोष्ट, सध्या खूप ट्रेंड येतोय तो म्हणजे विटा बनवण्याचा, की शेण, माती आणि गवत याच्यापासून विटा बनवल्या जात आहेत. तर तो एक प्रोजेक्ट जो आहे तो सध्या ना आता येऊ घातलेला आहे की खूप ठिकाणी तो चालेल हळूहळू. किंवा शेणामातीचं घर कसं असायचं पूर्वी ते तुम्ही दाखवू शकताय. आपल्याला ना ही आपली संस्कृती दाखवायची आहे की कशा प्रकारे आपण होतो आणि कशा प्रकारे अजूनही खेडेगावांमध्ये खूपशा ठिकाणी मातीची घरं आहेत, लोकं तशी राहत आहेत. असं नाही आहे की ते नाहीच आहे, पण आपल्याला काय होतंय, आपण राहतो शहरामध्ये, आपल्याला या गोष्टीची बिलकुल माहीत नसते आणि आपण फक्त मॉलमध्ये छान स्वच्छ ग्रीन भाज्या बघत असतो किंवा भाजी मार्केटमध्ये जाऊन त्या बघत असतो, पण प्रत्यक्षपणे काय असतं, ते कसं असतं, त्याची प्रोसेस काय असते. म्हणूनच मला असं म्हणायचं आहे की आपल्या घरातली लहान मुलं आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत. काही ठिकाणी आपण आपल्या कृषी पर्यटन केंद्रामध्ये फ्लॉवर्सचं किंवा फुलांचं असं छान एक विभाग ठेवू शकतोय की ज्यामध्ये आपली जे अनंताचं फूल असतं, सोनचाफा असतो, कवटीचाफा असतो, मग मोगरा असतो, जाईजुई असते, गुलाबाचे वेगवेगळे प्रकार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ठेवू शकतोय. सध्या बघाल ना तुम्ही शाळेमध्ये एक मला दिसतं की लहान मुलांना फक्त एकच फ्लॉवर कळतं, ते म्हणजे रोज. त्यांना बाकीची फुलं माहीत नाही आहे. मग आपल्या येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्यांना हे कळायला नको आहे का? तर माझं असं मत आहे की हो, कळायला तर हवं आहे. मग ते या प्रकारे देखील आपण ती मदत करू शकतोय की ही आमची फुलझाडं होती, अशा अशा प्रकारे ती वाढतात. त्यानंतर मी असं बघेन की सध्या मोरिंगाचं फार हे चाललंय, त्याचे फायदे आत्ता आत्ता म्हणजे ते फायदे असे मॉडर्नरित्या दाखवले जात आहेत, त्यामुळे त्याचा खप फार व्हायला लागला आहे. मग डायरेक्ट मोरिंगाची भाजी का नको आहे? जर का शेवग्याच्या शेंगा खातोय त्याचीच कोवळी पानं तोडायची आणि त्याची भाजी बनवून दाखवायची, हा एक खूप छान प्रकार आहे. कारण त्याच्यामध्ये खूप सारं लोह आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टी त्या भाज्यांमध्ये आहेत, म्हणून त्याला एवढं महत्त्व प्राप्त झालं आहे. तर मग तो आपण आपल्या याच्यामध्ये ॲग्रो टुरिझमच्या जेवणामध्ये तो एक पदार्थ आपण ठेवू शकतो, मोरिंगाची भाजी, ती एक महत्त्वाची आहे. त्यानंतर बीटाचे फायदे किंवा बीटाची कोशिंबीर ह्या गोष्टी ठेवू शकताय. ज्वारी असेल तर ज्वारीचं काहीतरी कशा प्रकारे करू शकतोय. सोयाबीन असेल तर सोयाबीनचं दूध, सोयाबीनचं चीज काय असतं ते होऊ शकतंय. सो विविध प्रकार आहे यामध्ये. पण जर का मोठी शेती असेल तर त्यातलं फक्त तुम्ही पार्ट एक एकराचा तुम्ही पार्ट यूज करा आणि बाकीचं सगळं करायला घ्या. सो यामुळे खूप चांगल्या प्रकारे ही डेव्हलपमेंट होऊ शकते असं मला वाटतंय. ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा करता करता काही गोष्टी अशा वाटतात की बऱ्याचशा लोकांचा ना फक्त फोकस जो आहे तो या सगळ्या गोष्टींवर आहे, फूडवर मात्र फोकस नाही आहे. तर मी असं म्हणेन की तुम्ही फूडवर सुद्धा डिझाईन करा की कशा प्रकारे आपण येणाऱ्या पर्यटकांना जास्तीत जास्त छान फ्रेश फूड देऊ शकतोय. त्यांना समजा सकाळचं जर टॉक्सिक तुमचे एक्झिट व्हायला जर का काही असं ज्यूस तुम्ही तयार केलं स्वतः, ते तुम्ही देऊ शकताय. किंवा नॅचरोपॅथीमध्ये सध्या मी बघते की खूप लोक व्हिजिट करतात आणि वजन कमी करून घेणं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आपण हे आपल्या कृषी पर्यटन केंद्रात सगळं करू शकतोय.
योगा चालू करू शकताय तुम्ही तिथे छान प्रकारे. पक्षी आणून ठेवू शकताय तिथे. जसं आता ते मोराची चिंचोली आहे की तिथे मोरच आहेत खूप सारे, तर तिथे पक्षी आणून ठेवू शकताय. एक छोटासा तुम्ही वॉटर पार्क तयार करू शकता, अगदी 2-3 स्लाईडचा, खूप नाही आहे, त्याला खर्चही खूप येत नाही आणि त्याच्यामध्ये जास्त रिस्क पण नाही आहे. सो तो एक तुम्ही ठेवू शकताय. तुम्ही तुमची आयडिया जेवढी लावाल ना तेवढं तुम्ही या फील्डमध्ये खूप सारं करू शकताय. मी त्याचे म्हणजे स्वतः मी कन्सल्टन्सी देतच असते या सगळ्या गोष्टींची, अभ्यासपूर्वक कन्सल्टन्सी असते पूर्णपणे. शिवाय त्याची मार्केटिंग कशी असेल, तुम्ही त्याचे चार्जेस कसे लावाल, तुम्ही कुठच्या प्रकारच्या लोकांना टार्गेट करताय की तुमच्याकडे त्यांनी यावं, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आम्ही तुम्हाला देत असतो ॲज अ कन्सल्टन्सी म्हणून. सो कृषी पर्यटन हा न संपणारा विषय आहे. ही जस्ट आपली सुरुवात आहे आणि त्यातून तुम्हाला काही अडचणी येतील तर तुम्ही मला सांगणारच आहात. यामध्ये प्रामुख्याने आता आपण बघूया नोंदणी कशी करायची. ती नोंदणी गरजेची आहे सगळ्यांना. आयदर तुम्ही ते असं वन डे व्हिजिटचं कृषी पर्यटन केंद्र ठेवा किंवा तुम्ही राहण्यासाठीचं ठेवा, तुम्हाला नोंदणी अतिशय गरजेची आहे. तर ती नोंदणी मी तुम्हाला याच्यामध्ये देणारच आहे, कमेंट्समध्ये मी तुम्हाला टाकणार आहे ती. तिथे तुम्ही ऑनलाईन ती नोंदणी करू शकताय. पहिल्या 5 वर्षासाठी त्याची साधारण 2500 रुपये किंमत आहे आणि ऑनलाईन ती नोंदणी होत असते. ही एक गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे जर का तुम्ही कृषी पर्यटन केंद्र चालू करताय तर तुम्हाला कंपल्सरी फूड लायसन्स घेणं गरजेचं आहे आणि कंपल्सरी तुम्हाला जेवण देणं गरजेचं आहे. तुमचे वॉशरूम छान पाहिजे, तुम्हाला जेवण चांगलं देता आलं पाहिजे. जर का तुम्ही रूम बांधताय तर तुमच्या रूम अतिशय व्यवस्थितरित्या साधारण 150 ते 200, 150 ते 300 स्क्वेअर फीटच्या त्या रूम्स हव्या आहेत. त्यामध्ये व्यवस्थित वॉशरूम पाहिजे, पाण्याची व्यवस्था नीट पाहिजे, स्वच्छ पाणी तुम्ही प्यायला दिलं पाहिजे कस्टमरला. ऑप्शनल बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुम्ही बॉटलही ठेवू शकताय पाण्याच्या, ते ऑप्शनल गोष्ट आहे. जेवणाची चव छान असली पाहिजे. तुमच्याकडचे जे कर्मचारी आहेत त्यांना व्यवस्थितरित्या ट्रेन तुम्हाला केलं पाहिजे की तुम्ही कसं बोलाल का येणाऱ्या पर्यटकांशी. कदाचित असं होऊ शकेल की काही <clears throat> European किंवा काही फॉरेनर तुमच्याकडे येऊ शकतात. जर का तुमचं कृषी पर्यटन अतिशय भव्य दिव्य सुंदर छान आणि 100% ऑर्गॅनिक असेल तर तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही आहे. पण ते कसं निर्माण करायचं, काय करायचं, डिझाईन कशी बसवायची, अजून नवीन काय देऊ शकतोय आपण, लोकांच्या गरजा काय आहे आणि आपण काय देतो याचा ताळमेळ कसा बसवायचा आणि हे सगळं नियमात कसं बसवायचं.
ह्याचा अभ्यास खूप गरजेचा आहे. कधी कधी काय होतं, आपण खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जातो आणि आपल्याला वाटतं आम्हाला सगळं माहिती आहे, आम्हाला कोणाची गरज नाही आहे. पण तसं न करता व्यवस्थित अभ्यासपूर्वक सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत. नोंदणीचं मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं आहे. नोंदणी गरजेची आहे 100%. त्याच्यामध्ये कुठचाही काही म्हणजे काही न ठेवता तुम्हाला नोंदणी घेणे गरजेचे आहे. शिवाय फूड लायसन्स अतिशय गरजेचं आहे. ट्रेन स्टाफ झाला, याच्यामध्ये तुमच्या घरातली लोकही इन्व्हॉल्व्ह होऊ शकताय. जर का तुम्हाला बाहेरचं कोणाला स्टाफला घ्यायचं नसेल किंवा बाहेरची लोकं नको असेल तर तुमच्या घरातल्या लोकांनी मिळून जरी सुरू केलं तरी हा उद्योग होतोय. एक गंमत सांगू का, हे इतकं छान आहे ना की तुम्हाला बाहेर जायचं नाही आहे, तुम्हाला तुमच्या जागेतून असलेल्या ठिकाणाहून तुम्हाला हे एक्स्ट्रा इन्कम मिळतंय. याच्यामध्ये खूप पैसे पाहिजे असं नाही आहे. मी सांगितलंय, जर का बेसिक तुम्हाला काही करायचं आहे तर तुम्ही इझिली करू शकताय, अतिशय कमी पैशात बसवू शकताय. ते कसं बसवायचं काय आहे ते तुमच्यावर आहे की तुम्ही कशा प्रकारे बसवू शकताय. सो thank you. आपण परत भेटूयात. Bye. Love you.